खारघरमधील एका घरात चोरी झाल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. घरातील नोकरनेच तिजोरीतील सर्व दागिने आणि रोख रक्कम चोरी करून पसार झाला होता. या प्रकरणी खारघर पोलिसांनी राजस्थान आणि हिमाचल प्रदेश येथे दोन पथकं पाठवून आरोपींचा तपास सुरू केला होता. अखेर राजस्थानमध्ये आरोपीला ताब्यात घेत त्याची चौकशी केली असता त्याने गुन्हा कबूल केला. खारघर पोलिसांनी 42,60,000 रुपये किमतीचे दागिने आणि रोख रक्कम असा 100% मुद्देमाल हस्तगत केला असून अशा घटना टाळण्यासाठी घरात नोकर ठेवताना पोलीस व्हेरिफिकेशन करून घेण्याचे आवाहन पोलिसांनी केले.
9 जुलै 2025 रोजी खारघर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक 298/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 306 अन्वये चोरीचा गुन्हा दाखल झाला होता. सेक्टर 21 मधील एका घरामध्ये, त्या घरामध्ये घरकाम करणारा नोकर त्याने जवळजवळ 42,60,000 किमतीचे हिऱ्याचे व सोन्याचे चांदीचे दागिने हा घेऊन तो फरार झाला होता. त्याच घरी तो काम करत होता. ही खबर मिळाल्यानंतर 9 जुलैला आपण गुन्हा दाखल केला आणि तो जो आरोपी आहे त्याचा बॅकग्राऊंड चेक केला असता तो राजस्थान येथील त्याचा पत्ता मिळाला. त्यानंतरनं आमचे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कांबळे साहेब यांनी PSI Jadhav आणि त्यांच्यासोबत इतर 3 अंमलदार यांचे पथक तातडीने रवाना करून राजस्थान या ठिकाणी आमचे पथक गेले. सदर आरोपी हा सतत त्याचे लोकेशन बदलत होता. आमचं पथक त्या ठिकाणी त्याच्यावरती पाळत ठेवून होतं. त्यानंतरनं आम्हाला अशी माहिती मिळाली की तो हिमाचल प्रदेश या ठिकाणी गेलेला आहे. तर त्या ठिकाणी सुद्धा वपोनी कांबळे यांनी दुसरं पथक त्या ठिकाणी रवाना केलं आणि या व्यक्तीवरती पाळत ठेवून राजस्थानमध्ये याला 15 तारखेला आपण ताब्यात घेतलं. आरोपीला ताब्यात घेऊन जो पूर्ण मुद्देमाल आहे 42,60,000 रुपयाचा, तो पूर्ण मुद्देमाल आरोपीकडं चौकशी करून तो पूर्ण मुद्देमाल रिकव्हर करण्यात आलेला आहे. 100% याच्यामध्ये रिकव्हरी झालेली आहे आणि साधारणतः 6 दिवसामध्ये आपण आरोपी अटक करून 100% रिकव्हरी केलेली आहे.